संध्याच्या घरी आलो आहे आम्ही. अमृता काम आवरते आणि बाहेर बसले सर्वजण. इव्हिनिंगचे 5-5:30 वाजले होते. मी माहेरी आली होती आणि इथेच व्हिडिओला सुरुवात केली आहे. अंशूचा आंबा खायचं काम चालू आहे, तर ते आंबा खाते. शिव झोपलेला आहे आणि आई आणि वडील पण बसलेले हॉलमध्ये. अंशूकडे आंबा मागते तर अंशू म्हणते थांब तुला कापून देते. तर तिची बडबड तुम्हाला माहितीच आहे, खूप क्यूट आहे अंशू. कोणाला कॉल करू? मम्मीला? मम्मीला काय सांगू? तिथंच राहू दे मम्मीला. तू पडशील ना अंशू, अशी वरती बसली तू. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. आता मी माहेरी आलेली आहे कारण आम्ही सर्वजण चाललो आहे लोणारवाडीला. आई, मोठे बहीण, मोठे दाजी ते पण आले. आता इव्हिनिंगचीच वेळ झाली तर चाललो आहे. मिस्टर पण येत आहे माझ्यासोबत आणि मोठे दाजी मोठी बहीण पण आलेली. शिव तुझी झोप झाली का बाळा? तोंड हात पाय धुवून ये ना मग. तू धुतले का? बऱ्याच त्यांना माझ्या लहान्या बहिणीचं संध्याचं घर पण बघायचं असेल तर मी दाखवेल तुम्हाला गेली तर. तर चल आता आम्ही तिकडे निघतोय. इर्टिकामध्येच जायचं आहे. सागरची तयारी होते, आई पण आवडते ना म्हणून थांबली 5-1 मिनटं इथे. काय ग अंशू, सगळे चालले?
1 2 3 4 5. मम्मी दोन.
एवढे मोजले का तू कोण कोण आहे आपण? चल निघा आता. सँडल घालायचे नाही का तुला? हे तुझे सँडल नाही घालायचे का? मग घे घालून, घे ना घालून. मी घालू? बरं दे मी घालते. ए थांब थांब ना ग, थांब ना, आजी थांबत नाही ग. आम्ही सर्वजण चाललोय आता संध्याच्या घरी. तर संध्या ना सिन्नरमध्येच राहते. लोणारवाडी छोटंसं एक गाव आहे सिन्नरपासून 3 किलोमीटरच्या अंतरावरती, तर ती तिथेच राहते आणि अर्चनाचं माहेर पण तिथेच आहे तिच्या घरापाशी. आणि अर्चना पण सकाळी माहेरी गेली होती तर ती तिथेच थांबली, त्यामुळे ती तुम्हाला आमच्यासोबत गाडीमध्ये दिसत नाही आहे. अंशू मस्त माझ्या मांडीवर बसलेली आहे आणि मोठे दाजी आले तर दाजींना तर उद्या जायचं आहे ना, तर संध्याने दाजींना जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं घरी, त्यामुळे त्यांच्यासोबत आम्ही सर्वजण निघालो आहे. तिकडे का बरं गेले अंशू? अगं आपल्याला इकडे जायचंय, चल. समृद्धी म्हणून गेली का वाटतं ती. साई मम्मी कुठे? तो तो म्हणतो घरी. लाईट लाव ना, किती अंधार आहे.
अमृता काय करते?
भांडे लावते जाळीतले.
भांडे लावते ये. संध्याच्या घरी आलोय आता आम्ही. अमृता काम आवरते आणि बाहेर बसले सर्वजण.
ए, तुला हत्ती आवडला का हत्ती? मी आणला तो हत्ती आवडला का? असं धरून चालायचं पाहिलं का? तो असं पंख करीतो कसं आहे का? तू घरी नेलं ना मला दाखव ना. तुमच्या घरी नाही नेला का? हा, खोटं बोलत. अगं शिव, ऐक ना, शिव दादाला नाही का गाडी आणली अशी, तुला हत्ती आणला असं धरायचा, पंख उडून चालतो तो कसा आहे? भारी ना? ए, तुला दिलं नाही का मम्मीने? मम्मीने दिलं नाही?
7-7:30 वाजले होते. बाहेर अंधार पण पडायला लागलेला होता. आम्ही सर्वजण इथेच ओट्यावरती मस्त हवेशीर गप्पा मारत बसलोय. आणि संध्याचं घर आहे ना खूप पुरातन काळातलं, म्हणजे एकदम जुन्या पद्धतीमधलं घर आहे. 8वी पिढी चालू आहे त्यांची या घरामध्ये. तर ते घर खूप जुनं आहे.
आम्ही पाळेले बाई, पाळेले ते पाळेल.
लांब आहे ग बेडूक.
तो बाई गाडी खाली.
त्याच्यात बॅटरीचे तीन पंप आले
बघितला का काठीपाशी? या काठीपाशी बघ.
आणि कवर आहे माणसाने वापरले. हा फक्त आहे ना तो हे केलं.
ए पळाला तो तिकडे गेला. दिसला का तुला बेडूक? अंशू ये ना पुढं. अंशू अरे इकडे ये ना, तिथूनच गागत आहे अंशू.
या पुढे.
हे बघ चालला, हे बघ चालला, हे बघ तुला बघायचा होता ना बेडूक.
पुढं पाहिजे.
हे बघ अंशू,
ए नको रे, ऐक ना, नाही नाही
हे बघ हे बघ हे बघ कसा बघतो बघ,
आणि नको रे. ए परत कर वाटलं तर पण नाही.
बघ कसा बघतो बेडूक, कसा बघतो.
तू ऐक रे, रिकामी जाऊ नका रे साहिल.
चल आपण तुला खाऊन देतो.
ए जाऊ नको.
मला खाऊन घेईल म्हणते तू. अगं काय नाही करत अंशू तो.
तो काय समजायचं?
नको रे दगड नको मारू. अगं अंशू म्हणते तुला खाऊन घेईल बेडूक, खाऊन घेईल बेडूक. नको रे नको रे नको रे. आता रात्रीच्या जेवणाची सर्व काही तयारी चालू आहे. तर इथेच ओट्यावरती आम्ही ना तयारी करतोय. तर मसाले भाताचीच तयारी दिसते तुम्हाला, कारण संध्याच्या हातचा मसाले भात सर्वांनाच आवडतो. आणि तिच्या घरी आम्ही आल्यानंतर कायम तिला फक्त मसाले भातच करायलाच लावतो, कारण त्यांचे ना घरचे तांदूळ आहे, तर त्याचा मसाले भात खरंच खूप भारी होतो. भाजी नाही ना आत्ता करायची? तर
तो आता खायचं नाही इतकं
अमृता काय करते?
चपात्या.
चपात्या करते ही. संध्या मसाले भात करते. सर्व काही तयारी करून दिली तिला. उसळ घालते ना. अमृता चपात्या बनवते आणि कांदा भजीला कांदा कापायचा आहे ना, कांदा भजी करते मी. कापते एक मला कांदा कापायला, बाहेरच कापते. आम्ही सर्वजण बाहेरच हवेशीर ओट्यावरतीच बसलोय. संध्याचा हातचा आहे ना मसाले भात खूप भारी असतो, त्यामुळे त्यामुळे आम्ही सर्वजण तिला आहे ना फक्त मसाले भात करायला सांगतो.
सर्वांना आवडतो. तू मस्त कांदा भजी कर.
मी करते कांदा भजी. मोठ्या बहिणीने आणि मी, आम्ही दोघींनी पण तिला सर्व तयारी करून दिली. त्यानंतर संध्याने मस्त इथे मोठ्या पातेल्यामध्ये ना 1.5 किलोचा मसाले भात टाकला होता आणि घरी डबे पण न्यायचे होते, कारण वडील पण घरी होते आणि पूजा, राहुल, सौरभ ते पण घरीच होते ना, त्यामुळे मग भात जरा जास्तच केला. गवारची शेंगाची मस्त सुकी काळ्या मसाल्यातली भाजी केली आणि भरपूर असा कांदा कापला. सर्व स्वयंपाक झालाय, आता मस्त गरम गरम कुरकुरीत कांदा भजी बनवणार आहे मी.
बेसन पीठ
घरचंच आहे ना हे, गाईचं दळलेलं.
घरचं आहे, घरचं.
कांदा भजीला आहे ना खेकडा भजी पण म्हणतात. तर कांदा भरपूर कापायचा आणि त्यामध्ये ना बेसन पीठ टाकायचं. तर बेसन पीठ कमीच टाकायचं, खूप जास्त टाकायचं नाही. त्यानंतर यामध्ये चवीनुसार बारीक मीठ टाकायचं आणि ओवा पण टाकायचा. हिरवी मिरची आणि लसूणची मी पेस्ट करून घेतलेली ती पण टाकणार आहे. हळद पावडर आणि लाल तिखट पण टाकायचं. आणि आता यामध्ये एक थेंब पाणी न वापरता आपल्याला सर्व पीठ ना एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ आणि मिरची लसूण टाकल्यामुळे ना त्याला ओलसरपणा आपोआप येतो आणि कांदा भजी ना छान मस्त कुरकुरीत होते. जर तांदळाचं पीठ असलं ना तर अजून पण छान मस्त होते ही भजी. पण तांदळाचं पीठ काही नव्हतं, फक्त बेसन पीठ होतं. पण खूप छान मस्त एकदम भारी झाली होती भजी, सर्वांना आवडली. सर्वजण आता जेवायला बसलेली होती आणि मी त्यांना गरम गरम मस्त भजी करून देत होते. सागर काही नव्हता जेवायला, कारण सागर अर्चना ते दोघे पण सागरच्या सासूरवाडीला होते, अर्चनाच्या माहेरी ते तिकडे जेवण करणार होते, त्यामुळे ते तिकडे दिसत नाही इथे. इथे आता श्यामदाजी, गोरखदाजी आणि मिस्टर तिघे पण बसलेले आणि त्यांच्यासमोर इकडे संध्याच्या सासूबाई. तर संध्याच्या सासूबाईंचा स्वभाव एकच नंबर आहे, म्हणजे इतक्या छान आहे ना, खूप भारी आहे त्या. आणि आई पण त्यांच्या सोबतीला बसली. तर मस्त आता संध्या सर्वांनाच वाढते. मोठी बहीण पण बसलेली जेवायला. आता मी भजीच तळत होते तर मी नंतर बसणार आहे. आणि सर्वांचं जेवण झाल्यानंतरच मग अर्चना आणि सागर इकडे आले होते, कारण घरी जायचं होतं ना. वास आला का तुला?
मग एक ताटात थोडासा भात आणि कांदा भजी दे.
हो का, बरं.
वाढला नाही का काका?
तू जेवला ना तिकडं?
खाल्ल्याशिवाय आपलं पोट भरत नाही.
तू जेवला ना तिकडे?
हो, जेवलो, पण
किती पण जेवले, इथं जेवले तरी
बहिणीच्या हातात वेगळीच चव असते.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. <laughs> संध्या, प्लेट कुठे ग भजी काढायची?
होता है आपला टोपलं.
हॅलो, हा डबा घेऊन येऊ राहिलो. अरे संध्या अक्काच्या इथून थांबले सगळे जेवायला. बरोबर ते तिने आग्रह केलाय, जेवू राहिले सगळे. जेवण झालं की येतो मी.
पाणी
पाणी झालं.
पहिला.
अर्चना, जेवली का तू? हा. अंशु, आवर, चाल पटकन, निघायचंय आता आपल्याला.
अर्चू, अर्चू.
मध्ये आहे, नाही तर कुणी येतं तिकडे गाडी राहते, इकडे राहते.
चला, आता जेवण झाले आमचे. येऊ का बाई? सकाळी या.
हा, येऊ येऊ.
आले आले. संध्याच्या घरी सर्वांनी मस्त जेवणं केली. मसाले भात, कांदा भजी, गवारची भाजी, सर्व स्वयंपाक मस्त झालेला होता. आणि आता आम्ही सर्वजण निघालो आहे घरी. तरी 10 वाजले होते आम्हाला.
मस्त गरम गरम भजे आणि मसाले भात, या सगळेजण खायला.
बसून खाई ना. आलो आता आम्ही घरी. 10:30 वाजले घरी यायला, खूप उशीर झाला. चला, गुड नाईट, बाय बाय.
कांदे बाग राहते, जाऊ दे, राहते कांदे.
रोज रोज नाही पाया पडायचं.
या टाकळ्या पिशव्या काय?
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. मोठे दाजी आता चालले सौदी अरेबियाला, तर सर्व काही पॅकिंग वगैरे त्यांची सकाळी सकाळी झालेली आहे. साक्षी पण आलेली होती ना, तर साक्षीचे वडील पण आलेले आहे, तर त्यांना भेटायला सर्वच जण आलेले होते. 10-12 दिवसापासून कोणी ना कोणी सारखं त्यांना भेटायला घरी पण यायचं. मावशी पण आलेली होती, भारती मावशी, अर्चना पण त्यांच्यासोबत जाणार होती, तर ती पण आलेली आहे. सर्वात लहानी बहीण जया पण आली आहे. अंशू आणि सई मस्त इथे खेळत आहे. आणि साक्षी ना सर्वांच्या पाया पडत होती ना, म्हणून तिला सर्वजण बोलत होते की रोज रोज पाया नको पडत जाऊ. तर ती जाताना पण पाया पडते, आली की पाया पडते. <laughs> तर छान वळण आहे, संस्कार पण खूप छान आहे साक्षीला. आणि साक्षी खरंच आहेच खूप मनमिळाऊ.
येऊ का दुबई दाजींबरोबर मी पण?
ठीक आहे ठीक आहे, ये ये.
चला, सगळ्यांचे वजन वाढले पाहिजे माझ्यासारखे.
तू आला का मी तुझ्यासारखी
दोन आलाय काळजी घ्यायला, तर तुम्ही आरामशीर राहा, आमची काळजी करू नका.
खाऊ काय?
नाही नाही, राहू दे ना आता.
भेटला एखादा जॉब मुंबईमध्ये कानामध्ये राहून घ्यायचं, कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही.
ए बाई, इकडे बाई.
तिकडे दोघे सेटल व्हा. नाही
मला त्या
ए मध्ये नका येऊ ग, थांबा ग.
अरे राहू दे, राहू दे, राहू दे ना, काय नाही नाही, अरे काय मी काय कुठं बँकेत चाललो का? मी बँकेत चाललो हो, मला मला ते काय काय करणार?
दे, साक्षी धर ग माझा.
पहिल्यांदाच मामी म्हणले.
सर्वजण दाजींच्या पाया पडताय. आई वडील पण दाजींच्या पाया पडत होते, पण त्यांनी नाही पडू दिलं, कारण ते ना आई वडिलांना आई वडिलांसमानच समजतात. नाहीतर आमच्याकडे सासू सासरे जावयाच्या पाया पडतात, हा रीतिरिवाज पूर्वीपासून आहे, त्यामुळे पण दाजींना ते बरं नाही वाटत.
पुरं डोळ्याने पाहिलं होतो राहू शकत.
एक पोरग तुमच्या का बरं का?
बाळा, त्रास देऊ नको बरं का यांना, नाही ते घरी येऊन माशी भांडते.
चला. ए बसा.
बाईच्या मांडीवर दोन तीन पोरं बसवा, बाई बारीक आहे.
दाजींना मुंबई एअरपोर्टला सोडवायचं होतं ना, त्यासाठी हे सर्वजण चालले. त्यांच्यासोबत अर्चना, सागर, साक्षी, सौरभ, प्रियंका आणि मोठी बहीण चाललेली आहे. तर ते मुंबईला जातील आणि तिथून दाजींना एअरपोर्टवरती सोडतील, त्यानंतर पुन्हा घरी निघून येतील. आणि आपली अंशू बघा सर्वांना बाय करते. शिवला पाठवायचं नव्हतं पण शिव खूप रडत होता ना, त्यामुळे मग तो पण गाडीमध्ये बसला. आता दाजी गेल्यानंतर आहे ना मग ते दिवाळीतच येतील डायरेक्ट पूजाच्या लग्नाच्या आधी. त्यानंतर मग सौरभचं लग्न झाल्यानंतरच ते पुन्हा सौदी अरेबियाला जातील. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. परत भेटू सर्वांना, बाय बाय.